भारतातील नागपूजनाची परंपरा ही हजारो वर्ष जुनी आहे. मान्यतानुसार इसवी सन पूर्व तीन हजार वर्षांपूर्वी आर्य आगमनापूर्वी भारताच्या भूभागावर नागवंशीय कबिले अस्तित्वात होते. त्या काळातील लोक हे निसर्गातील विविध शक्तींबरोबरच सर्पांची सुद्धा पूजा करत असत. सर्पालाच आपले कुलदैवत मानत असत. पुढील काळात हे लोक स्वतःलाच नागाचे वंशज मानू लागले. त्यांच्या कुळाची नावे ही नागाचा वंश म्हणूनच ओळखली जाऊ लागली. नाग आणि हत्ती यांनाच ते बोधचिन्ह म्हणून वापरत असत. पुढे हीच एक परंपरा बनून ती हजारो वर्षे सुरू राहिली. पौराणिक मान्यतांनुसार काश्मीरच्या भागामध्ये ऋषी कश्यप हे राजे राज्य करत होते. त्यांच्याच नावावरून या भागाचे नाव काश्मीर असे पडले असे मानले जाते. ऋषी कश्यप आणि त्यांची पत्नी कद्रू यांना अनेक मुले आणि इरावती नावाची एक कन्या होती. याशिवाय मनसादेवी नावाची एक मानसकन्यासुद्धा होती. यानंतर जरत्कारू यांच्याशी तिचा विवाह झाल्यामुळे तिलासुद्धा जरत्कारू असेच संबोधण्यात आले. हीच मनसादेवी भगवान शिवाची मानसकन्याही मानली जाते. नागांची पूजा करणारे ऋषी कश्यप आणि त्यांची पत्नी कद्रू यांची मुले आणि त्यांचे पुढील वंशज मिळून नागवंश तयार झाला. त्यातील प्रमुख नागवंश म्हणजे अनंत म्हणजेच शेष, वासुकी, तक्षक, पद्म, महापद्म, शंख आणि कुलिक हे होते. काश्मीरमधील अनंतनाग हा भाग नागवंशाचा गड मानला जात असे. त्याचबरोबर काश्मीरमधील इतर भाग हे ऋषी कश्यप यांच्या मुलांच्या अधीन होते. या सर्व नागकुळांचा पुढे खूप विस्तार झाला. याच कुळाने हजारो वर्ष या भूभागावर राज्य केले. यातील प्रमुख नागकुळांचा इतिहास या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. शेषनाग म्हणजेच अनंत. शेषालाच अनंत असेही संबोधले गेले. तो कश्यप आणि कद्रू यांचा सर्व मुलात सर्वात मोठा होता. तो परमपराक्रमी आणि प्रथम नागराज होता. काश्मीरमधील अनंतनाग हा त्याचा गड होता. पुराणात अतिशयोक्तपूर्ण लिहिलेल्या कथनामध्ये पृथ्वीचा भार हा शेषनागाच्या फणावर टेकला आहे असे म्हटले गेले. याचा अर्थ त्याच्या प्रजेची सर्व जबाबदारी त्याने व्यवस्थितपणे स्वतः सांभाळली होती. पुढे शेषनाग हा आर्य विष्णू यांचा अनुयायी झाला आणि पुढे त्याचा वंश हा आर्य विष्णूच्याच अधीन राहिला हे पुराणांवरून कळते. वासुकीचा वंश. वासुकीचा नागवंश हा नागातील सर्वात पराक्रमी नागवंश मानला जातो. वासुकी हा शेषानंतरचा नागांचा दुसरा राजा होता.
त्याचे राज्य कैलास पर्वताच्या आजूबाजूच्या प्रदेशापासून ते थेट पूर्वोत्तरच्या अनेक भागामध्ये पसरलेले होते. पौराणिक कथांनुसार समुद्रमंथनाच्या वेळी देव म्हणजे आर्य आणि दानवांमध्ये मध्यस्थाची भूमिका म्हणून मंदारचलाचा पर्वताला मथानी आणि वासुकी हा नेती बनला. त्यामुळे समुद्रमंथन संपन्न होऊ शकले. वासुकीच्या नावाचा उल्लेख जैन व बौद्ध ग्रंथांमध्येही आढळतो. याशिवाय महाभारतामध्येही बरेचदा त्याचा उल्लेख आढळतो. वासुकीचा वंश पुढे बौद्ध अनुयायी झाला असे मानले जाते. आजही वासुकीची मंदिरे केरळसह कर्नाटकामध्येही आढळतात. तक्षक. महाभारतातील कथांमध्ये तक्षकाचा उल्लेख आढळतो. तक्षक हा क्रूर नागशासक होता. पांडवांना खांडववनाचे राज्य मिळाल्यानंतर खांडवप्रस्थाचे इंद्रप्रस्थ बनवण्यासाठी अर्जुनाने त्या वनाला जाळले. याच खांडववनाच्या भागात तक्षक या नागवंशीय राजाचे राज्य होते. वनव्यात ते जळून गेले व तक्षकाचे पांडवांशी कायमचे वैर झाले. पुढे अर्जुनाचा नातू म्हणजे अभिमन्यूचा मुलगा परीक्षित याच्या मृत्यूचे कारण हा तक्षकच ठरला. त्यामुळे परीक्षिताचा मुलगा जन्मेजय याने नागकुळाचा नाश करण्यासाठी मोठ्या यज्ञाचे आयोजन केले. या यज्ञात मोठ्या प्रमाणावर नागकुळाचा नाश झाला, परंतु देवराज इंद्र याने तक्षकाला आश्रय दिला आणि वासुकीच्या मदतीने देवी मनसा म्हणजेच जरत्कारूचा पुत्र आस्तिक याच्या मध्यस्थीने नागवंशाचा विनाश टळला. मान्यतानुसार तक्षकाचे राज्य हे तक्षशिला येथे होते असे मानले जाते. कर्कोटक. कर्कोटक आणि ऐरावत हे नागकुल पंजाबमधील इरावती नदीच्या आसपासच्या भागांमध्ये होते असे मानले जाते. कर्कोटक हा शिवाचा एक गण आणि नागांचा राजा होता असे मानले जाते. महाभारतातील एका कथेमध्ये नल राजाला कर्कोटकाने दंश करून शापमुक्त केल्याचा उल्लेख आढळतो. कर्कोटेश्वर नावाचे एक प्राचीन मंदिर आजही उज्जैनमध्ये आहे. पद्मनाग. पद्मनागाचे साम्राज्य गोमती नदीच्या आसपास नेमिष नावाच्या क्षेत्रामध्ये होते. त्यानंतर या नागांचे साम्राज्य मणिपूर व त्यानंतर आसामच्या काही भागांमध्ये ते नागवंशी म्हणून ओळखले जाऊ लागले. भारताच्या विस्तीर्ण भागावर या नागवंशाचे साम्राज्य होते. याशिवाय महापद्मनाग, शंख, कुलिक, कालिया या नागवंशाचा देखील पुराणांमध्ये उल्लेख आढळतो. याचा अर्थ हे नागवंश म्हणजे सर्प नसून नागवंशाचे राजे होते हे स्पष्ट होते. या नागवंशांसह इतरही नागवंशांनी भारताच्या भूभागावर हजारो वर्षांपर्यंत राज्य केले. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.